नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे साडेसात वाजलेत आणि इकडे चालू आहे माझा स्वयंपाक. आणि आज करायची आपल्याला घेवड्याची शेंगाची भाजी. त्यासाठी घेवड्या शेंगा निवडून घेतले, त्या आता धुवून घेते आणि फोडणी देते. तर लसूण टेचून घेतलाय आणि कोथिंबीर चिरून घेतली. आता चला फोडणी देऊन घेते आता. तर घेवडे शेंग शिजाय टाकली, सगळं टाकलं, फक्त शेंगदाण्याचं कूट टाकलं नाही अजून, टाकायचं आहे. आणि इकडं शेंग शिजतोपर्यंत पीठ मळून घेतलं आता. तर चपात्या करून घेते. चपात्या झाल्या, मुलांचा डबा भरून दिलं आणि इथं आम्हाला नाश्त्यासाठी केले ते पोहे. चला नाश्ता करून घेऊया. किचन सगळं साफ करून झालं, आता पुसायचं राहिली फरशी, तेवढी फरशी पुसून घेते आता सगळी.
घरातलं सगळं आवरून घेतले आणि भांडे घासायला बाहेर आणले ती. आता भांडे घासून घेते मी.
घरची सगळी कामं आवरली आणि अकरा वाजले आता. दिवसभर ऊन पडते कडक आणि संध्याकाळी पाऊस येतोय धो. तर आज काय आज काय टमाटे तोडायचे नाही ती. आज आपल्याला टमाट्यामधलं गवत काढायचं आहे. तीन पाती झाले ते आणि आता दुसरं पण काढायचे. त्या भरपूर गवत आले, टमाटर तोडा येत नाही, त्याच्यामुळं गवत काढून घेतो आज. चल, त्या दोघी पुढं आलत्या, मी जरा महाग राहिले होते, कारण का जरा कपडे होते कालच्या जण कपडे भरपूर पडायला लागले लेकरांची, त्याच्यामुळं उशीर लागला मला यायला. चला आता गवत काढून घेऊ. पाण्याची कळशी घेऊन आले.
साडेबारा वाजले त्या आणि धरलेल्या पाती लागले त्यात आमच्या. धनोरा भरपूर पडलाय. चला आता दुसऱ्या पातीला जाऊया. हे दुसरी पात, दुसऱ्या पातीमध्ये हरळी भरपूर आहे, पण काढायची आपल्याला. चला, नेमकं देवी समोरच असल्यामुळं स्वच्छ करावं लागेल सगळंच. तर आता दुपारच्या दोन वाजले ते आणि आमच्या तीन पाती झाल्या त्या. आता दोन पाती झाल्या त्या, आता तिसऱ्या पातीला लागलोय. तिसऱ्या पाती त्या दिवशी थोड्या थोड्या काढले त्या, तरी सगळं आले त्यातनं, ते पण काढून घ्यायचं आहे आता. चला घेऊया काढून. तर आज हिने गेले ते उडदाच्या खळ्यावर. चार एकर आहे उडीद काढून ठेवला सगळ्या बायांनी इकडं एक एकराचा, आणि अजून पण चालूच आहे काढायला. बाया भरपूर आहे त्या काढायला. आणि इथं ढिगारा घालून ठेवला आहे, तिकडं ट्रॅक्टर लावला आहे, तिथं आपल्याला करायचा उडीद. आणि आपल्याला सगळं गोळा करून घेतलाय, थोडासा राहिलाय आणि आपला चालू आहे सगळं. कोणाला करायचं असलं तरी उडीद करू करू शकतो. छान झाला उडीद. नंबर देते तुम्हाला. माढा तालुक्यात बीड आहे, तेवढ्यांनी संपर्क साधावा दोघांनी. उडीद आपला फुटत नाही, काय नाही, चांगला होतं उडीद. बघा कसं तुम्हाला दाखवते कसला उडीद.
एक नंबर आपला उडीद झाला. घाण येत नाही, काय नाही, काट्या नाहीत, काय नाही. उडीद.
तर इथं तिसरी पण पात लागली. चार वाजत आले ते आता. गवत गोळा करून घरी जायचंय. तर चला गवत गोळा करून घेऊ, गटूड बांधून घरी जाऊया आता. दळण करून झालं आमचं, उशीर झाला, बास केलं तर थोड्या वेळ बसलो निवांत. आणि इथं आता वासरू सोडले प्यायला. हा बांधते बांधते आतमध्ये बांधते शेडमध्ये. तर आबाळ आले भरपूर, अंधारात दिसत नाही पण आबाळ आले. पाऊस येईन थोड्या वेळानं. आणि उडीद करायला गेलं आज. आज लय मोठं खळं होतं, चार एकराचं खळं होतं. तर आलं ते आत्ताच, सकाळी गेलं तर दहा वाजता, ते आता संध्याकाळच्या सात वाजले, ते सात वाजताच घरी आले ते. विचारू आपण किती झाले त्यांना.